नमस्कार मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे आठ. तर आपण जाणून घेऊ रात्री, मध्यरात्री आणि सकाळचा hawaman update. तर छोटूसे अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण बघू शकतो मित्रांनो स्क्रीनवर, कोकण किनारपट्टीवर रात्रीच्या वेळेस आपल्याला पावसाळी वातावरण दिसत आहे. तर मित्रांनो, कोकण किनारपट्टीवर रात्री मध्यरात्रीच्या वेळेस सातारा, रत्नागिरी ह्या भागामध्ये हलका ते मध्यम तर कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता मध्यरात्री आहे. तर मित्रांनो, चिपळूण, सातारा, गोरेगाव, मुंबई, कल्याण, वाडा, पालघर, इगतपुरी ह्या भागामध्ये रात्री मध्यम तर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आज मध्यरात्री आहे. तर तसंच मित्रांनो, आपण इकडे बघितलं नाशिकच्या भागात, तर नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये रात्रीच्या वेळेस आपल्याला फक्त ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाची शक्यता नाहीशी आहे मित्रांनो नाशिकच्या आसपासच्या पूर्ण परिसरामध्ये. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात जर बघितलं जळगावच्या भागात, तर जळगावच्या आसपासच्या भागामध्ये पूर्ण संपूर्ण महारा म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये कुठेच पावसाळी वातावरण रात्रीच्या वेळेस दिसत नाही मित्रांनो. सर्वीकडे ढगाळ वातावरण आहे. अमळनेर, चोपडा, एरंडोल, पारोळा, जळगाव, यावल, सावदा ह्या भागात रात्रीच्या वेळेस आपल्याला फक्त ढगाळ वातावरण बघायला मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो, रात्री मध्यरात्री सर्वात जास्त जोर पावसाचा आहे तर तो आहे कुठे मित्रांनो? नागपूरच्या काही भागामध्ये, पूर्वीच्या भागामध्ये नागपूरच्या. तर नागपूरच्या भागामध्ये मित्रांनो भंडारा, गोंदिया, उमरेड ह्या भागात आपल्याला रात्री मध्यरात्री जोरदार ते कुठे रिमझिम तर कुठे मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आज रात्री ते सकाळपर्यंत आहे. वर्ध्यामध्ये देखील मित्रांनो ढगाळ वातावरण राहील रात्री, कुठे कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आज जास्त जोर आहे मित्रांनो तो गोंदियामध्ये आहे. गोंदियाच्या आसपासच्या पूर्ण भागामध्ये रात्री मध्यरात्री जोरदार ते अति जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता स्क्रीनवर, इकडे बघितल्यास अकोल्याच्या भागात, तर अकोल्याच्या भागामध्ये आपल्याला रात्री पूर्ण वातावरण मोकळं बघायला मिळेल मित्रांनो. खामगाव, अकोला, चिखली, अकोट, कारंजा, हे वाशिम, लोणार ह्या भागात मित्रांनो आपल्याला रात्रीच्या वेळेस पूर्ण मोकळं वातावरण बघायला मिळेल. वारे येतील मित्रांनो, वा वारे बघायला मिळतील. तर पावसाळ्यात पावसाचं वातावरण रात्रीच्या वेळेस नाहीच आहे मित्रांनो. जर छत्रपती शिवा संभाजीनगरमध्ये जर बघितलं मित्रांनो, तर तिथं पण रात्रीच्या वेळेस फक्त आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. सिल्लोड, कन्नड, विजयपूर, जालना, मनमाड या भागात देखील मित्रांनो ढगाळ वातावरण आहे रात्रीच्या वेळेस. पावसाचं पावसाचं वातावरण नाहीच आहे मित्रांनो.
तर आपण बघू शकता मित्रांनो, पुणेच्या भागात जर बघितलं तर पुणेच्या आसपासच्या परिसरामध्ये कुठे हलका रिमझिम पाऊस पडेल तर कुठे ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर मित्रांनो, इथे खाली बघितल्यास सांगलीच्या भागात सांगलीच्या भागात देखील मित्रांनो ढगाळ वातावरण आहे. कुठे कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आज मध्यरात्री आहे. तर तसंच मित्रांनो, सोलापूरच्या भागात बघितल्यास तर सोलापूरच्या आसपासच्या भागामध्ये तुळजापूर, पंढरपूर ह्या भागात देखील मित्रांनो मोकळं वातावरण आज आपल्या रात्रभरात बघायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती रात्रीची hawaman update. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.